ते खूप छान झालं आणि त्यांनी आम्हाला खूप एज्युकेशन बाबतीत खूप चांगली माहिती दिली व आम्ही त्याच्यातून प्रोत्साहन घेतलं आणि चांगल्या प्रकारची त्यांनी आम्हाला माहिती पण दिली.
पुढं आम्ही खूप प्रयत्न करून अभ्यास करायला पाहिजे हे शिकायला भेटले.
धन्यवाद.
त्याच्यामधून आपल्याला पुढे काय करायचं ते टाईमचं मॅनेजमेंट करता येतं. जॉबसाठी पण महत्त्वाचं होतं ते सरनं सांगितलेलं.
चांगलं वाटलं सर, खूप शिकायला भेटलं. पुढे करिअरमध्ये काय करावं काय नाही, डोळे खुलले. काही तर करावं पुढे म्हणून आजपासून प्रयत्न करणार आहे मी.
या गोष्टीचा पुढे चालून आपल्या आपल्या ग्रामीण भागातील युवकांना चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे.
आणि शिष्यवृत्तीच्या माध्यमातून विद्यार्थी कसा आपले पुढील भविष्य सार्थक करू शकतो या संदर्भात विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली.
तर मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल, आपण ही सुरुवात कशी केली, आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल विद्यार्थ्यांना?
आताच आपण बघितलं की 1.5 तास ज्या विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन ऐकलं ते विद्यार्थी तुमच्या चॅनलच्या बूमच्या समोर यायला लाजत होती. हा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याचा म्हणजे सगळ्यांचा.
नमस्कार मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह मध्ये आज पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी सध्या आहे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातील, तुम्ही बघू शकता किनगाव येथील महात्मा फुले महाविद्यालय किनगाव या ठिकाणी आलेलो आहे. नुकताच या ठिकाणी सुप्रसिद्ध असं Skill Academy Latur येथून आहे, त्यांचे संचालक सूरज मांदळे सर यांनी या विद्यालयातील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलेलं आहे. नेमकं कशा पद्धतीचं ह्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे या संदर्भात मी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे महात्मा फुले महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसोबत. काय नाव आहे बेटा तुझं?
इंगळे वैष्णव परशुराम.
कशा पद्धतीचं झालं आता मार्गदर्शन जे केले तुम्हाला मांदळे सरांनी?
ते खूप छान झालं आणि त्यांनी आम्हाला खूप एज्युकेशन बाबतीत खूप चांगली माहिती दिली व आम्ही त्याच्यातून प्रोत्साहन घेतलं आणि चांगल्या प्रकारची त्यांनी आम्हाला माहिती पण दिली.
धन्यवाद. आणखी काही माझ्यासोबत येथील विद्यार्थिनी असणार आहेत. बेटा, काय नाव आहे तुझं?
ऋतुजा रामराव डोके.
काय वाटलं या आत्ताच्या ज्या मार्गदर्शन कार्यशाळा जी ठेवली होती त्यामध्ये तुम्हाला काय शिकायला भेटले?
यापुढं आम्ही खूप प्रयत्न करून अभ्यास करायला पाहिजे हे शिकायला भेटलं.
कसा फायदा होईल तुम्हाला आत्ताचा जो मार्गदर्शन शिबिर जे तुमच्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं, कार्यशाळा ठेवण्यात आली होती, तुम्हाला काय फायदे होतील याच्यामध्ये?
त्याच्यामधून आपल्याला पुढे काय करायचं ते टाईमचं मॅनेजमेंट करता येतो. जॉबसाठी पण महत्त्वाचं होतं ते सरनं सांगितलेलं. फ्री कोर्सेस पण सरनं म्हणजे आम्ही प्रोव्हाइड करतो, जॉब त्या तुम्हाला देतो असं म्हणजे.
त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांकडे मी जाणार आहे महात्मा फुले महाविद्यालयातील. आणि ही स्थिती आहे महात्मा फुले महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची. मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्ही या देशाचं भवितव्य आहात, तुम्ही समोर आलं पाहिजे. 1.5 तास तुम्हाला सूरज मांदळे सरांनी मार्गदर्शन केले, त्याच संदर्भात मी तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी आलोय. कसं राहिला आजचा जो आज 1.5 तासाचा तुमचा जो आज क्लास जो झालेला आहे, सूरज मांदळे सरांनी तुम्हाला मार्गदर्शन केले, काय फायदे होणार आहेत त्याचे पुढे?
चांगल्या प्रकारचे आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे त्यांनी. म्हणजे आम्हाला फायदे भरपूरच होणार आहेत असे. म्हणजे त्यांनी बिझनेस कसा करायचा त्यांची माहिती सांगितली आम्हाला.
कारण की त्यानं खूप चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन केलेले आहे.
विद्यार्थी मित्रांनो, समोर या, तुमच्याशी मला संवाद साधायचा आहे, कारण या मित्रांनो या बोलण्यासाठी तुम्ही सज्ज असलं पाहिजेत. कारण का, अरे देश आपल्यावरती आहे अवलंबून. बघा, तुम्हाला सांगतो मी, तुमच्या तालुक्यातला एक विद्यार्थी असा आहे ज्यांनी खेडेगावातून इस्रोपर्यंत त्याचा संपर्क वाढलेला आहे. तुम्हाला माहित आहे का? अहमदपूर तालुक्यातला तो विद्यार्थी तुम्हाला माहित आहे का? अहमदपूर तालुक्यातला विद्यार्थी आहे, त्याचं नाव तुम्हाला माहित आहे का? त्याचा आदर्श तुम्ही घेतला पाहिजे. तुम्हाला जर इथे जर बोलण्याची जर तुम्हाला जर लाज वाटत असेल, भीती वाटत जर असेल, तर मग तुम्ही कसं करिअर घडवणार आहात? हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. कारण सूरज मांदळे सरांनी जर तुम्हाला 1.5 तास आतापर्यंत तुम्हाला तयार करण्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे, मग हे मार्गदर्शन तुम्हाला काय फायदा होणार आहे? तुम्ही आता माझ्यासमोर जर बोलत नसाल तर पुढे तुमच्यासमोर इंटरव्ह्यू घेण्यासाठी तुमच्याकडे मोठे मोठे अधिकारी जर आले, त्यांच्यासोबत कसं बोललं पाहिजे आणि कसं राहिलं पाहिजे हेच तुम्हाला शिकवले. परंतु आज एका साध्या न्यूज चॅनलचा तुमच्यापुढे जर बोल जर आला तर तुमची स्थिती आहे, उद्या तुम्ही कसे बोलणार आहात सांगा सर, काय काय नेमकं वाटलं आताच्या 1.5 तासाच्या क्लासमध्ये?
खूप चांगलं वाटलं सर, खूप शिकायला भेटलं. पुढे करिअरमध्ये काय करावं काय नाही, डोळे खुलले. काही तर करावं पुढे म्हणून आजपासून प्रयत्न करणार आहे मी, काही ना काही तर करावं म्हणून.
Very good. Sir, मला सांगा काय सांगितलं तुम्हाला?
सर, सूरज सरांनी एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे आपल्या जे ग्रामीण भागातले जे तरुण जे असतात, म्हणजे एज्युकेशन ज्यांचं कम्प्लीट झालेलं असतं म्हणजे घरी बसून असतात, त्यांच्यासाठी एकदम चांगली संधी त्यांनी चांगली संधी आहे असं म्हणजे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि आयुष्यात पुढे चालून टॅली वगैरे अशा 2-3 टॉपिकवरती त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, ज्या गोष्टीचा पुढे चालून आपल्या आपल्या ग्रामीण भागातील युवकांना चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे सर, एवढं सांगू.
करणार आहात तुम्ही सुरुवात, जे सूरज मांदळे सरांनी सांगितलं, तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, करणार तुम्ही सुरुवात?
हो सर, सुरुवात करणार आहे. खूप चांगल्या प्रकारे सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला मगाशीच बोलताना एका विद्यार्थ्याचं नाव सांगितलं. अहमदपूर तालुक्यातील लेंडेगाव येथील विद्यार्थी आहे तो आणि त्याचं नाव आहे दीपक गौतम लेंडेगावकर. या विद्यार्थ्यांनी अगदी खेड्यातून इस्रो पर्यंत यशस्वी अशी भरारी मारलेली आहे आणि आपल्या तालुक्यातच नाही तर आपल्या सर्व लातूर जिल्ह्याचं, देशातच नाही तर जगातील कानाकोपऱ्यामध्ये दीपक लेंडेगावकर यांनी नाव आपलं उच्च स्तरावरती नेऊन पोहोचवलेलं आहे. या महात्मा फुले महाविद्यालयामध्ये ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं ते माझ्यासोबत सूरज मांदळे सर असणार आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. सर, महात्मा फुले महाविद्यालयामध्ये आल्यानंतर कशा पद्धतीने प्रतिसाद भेटला विद्यार्थी आणि विद्यार्थिनी? स्वागत आहे तुमचं आवाज बहुजनांचा न्यूज मध्ये. सर्वप्रथम
नमस्ते. खऱ्या अर्थानं आज जर भारतामध्ये बघायला झालं तर लोक म्हणतात, विद्यार्थी म्हणतात की बेरोजगारी वाढली आणि कुठेतरी बेरोजगारीला आळा घालण्यासाठी एक छोटंसं पाऊल आम्ही उचलतोय, जे की महात्मा फुले महाविद्यालयाच्या माध्यमातून आणि स्किल अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बेरोजगारी हे जाणू नये आणि कुठेतरी विद्यार्थ्यांना भविष्यातील जॉबच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आजचा हा करिअर मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भविष्यातील बिझनेसमॅन व्हायचं असेल तर कसं झालं पाहिजे, त्याच्या संधी कशा उपलब्ध होतात, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या योजना कशा आपण आत्मसात केल्या पाहिजेत आणि शिष्यवृत्तीच्या माध्यमातून विद्यार्थी कसा आपले पुढील भविष्य सार्थक करू शकतो, त्या संदर्भात विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली.
सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल, आपण ही सुरुवात कशी केली? आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल विद्यार्थ्यांना?
खऱ्या अर्थानं मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी ICICI बँकेला BDO म्हणून लागलो. तिथं एक 6 महिने ते वर्षभर काम केलं पुण्याला आणि त्याच्यानंतर महानेता कंपनी म्हणून अंबाजोगाईला आहे, त्या कंपनीचा BDO म्हणून मी काम केलं एक 1.5 वर्ष. त्याच्यानंतर माझं त्या ठिकाणी मी एक 6 महिन्यामध्येच मी महानेता कंपनीचं महानेता निधी बँक ओपन केली आणि त्या बँकेचा मी 1 ते 1.5 वर्ष त्या ठिकाणी मॅनेजर म्हणून काम केलं. आणि ज्यावेळेस काम करत असताना मला असं जाणवलं की विद्यार्थी जॉबसाठी आपल्याकडे येतोय आणि इंटरव्ह्यू घेत असताना मला अशा काही गोष्टी जाणवल्या की विद्यार्थ्याला जर एखादा क्वेश्चन विचारला तर त्याला त्या क्वेश्चनचा आन्सर सांगता येत नाही, बोलता येत नाही. मग कुठेतरी विद्यार्थी तरुणाई जे आहे ते त्यांच्यातली क्वालिटी आपल्याकडे येत नसल्यामुळं असं मी पाऊल उचललं की आपण विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच्यामुळं आपण स्किल अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी स्किल ओरिएंटेड एज्युकेशनची आपण त्या ठिकाणी पॉलिसी राबवतोय, ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी काही कोर्सेस आपण फ्रीमध्ये देतोय आणि विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू स्किलच्या माध्यमातून, टॅलीच्या माध्यमातून, ITच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न हा आपण स्किल अकॅडमीच्या माध्यमातून करतोय लातूरमध्ये.
खूप छान, धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. खऱ्या अर्थानं महात्मा फुले महाविद्यालयातील विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना ही संधी उपलब्ध करून देणारे महाविद्यालयाचे प्राचार्य बबनरावजी बोडके सर माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. सर, तुमचं सुद्धा स्वागत आहे आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह मध्ये. आता जो तुमच्या उपस्थितीमध्ये, तुमच्या अध्यक्षतेखाली आता जो हा कार्यक्रम पार पडलेला आहे विद्यार्थ्यांसाठी, त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहात?
आत्ताच आपण बघितलं असेल की ग्रामीण भागातला विद्यार्थी हा लाजरा आणि बुजरा असतो आणि त्याच्या डोळ्यासमोर भविष्यच नाही. तो शिकतो पण त्याला पुढे जे काही म्हणजे संधी आहे नोकरीच्या, त्या संधीबद्दल त्याला जाणीव नाही आणि त्याला त्या संधी भेटायला पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही जे लातूरचे सुरज मांजरे सर आहेत, त्यांचे जे स्किल अकॅडमी संस्था आहे त्या संस्थेसोबत आम्ही MOU केलं, ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या मनामध्ये जे काही इंटरव्ह्यू घेतला जातो त्या इंटरव्ह्यूला कसं सामोरं जाता येईल किंवा नोकरीसाठी जे काही स्किल लागतात, मग आपण बघतो केवळ ग्रॅज्युएशन होऊन चालणार नाही, तर त्यासाठी त्यांना टॅलीचा कोर्स असेल, CC+ असेल किंवा अनेक कोर्सेस आहेत जे की आपण ऑनलाईन माध्यमातून करू शकतो किंवा ऑफलाईन माध्यमातून करू शकतो. त्या कोर्सच्या माध्यमातून, स्किलच्या माध्यमातून तो विद्यार्थी जॉबसाठी पात्र ठरेल. आणि दुसरी गोष्ट त्यांनी तयारी ही केली की विद्यार्थी पॅनल समोर इंटरव्ह्यूसाठी कसा सामोरं जायला पाहिजे. आताच आपण बघितलं की 1.5 तास ज्या विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन ऐकलं ते विद्यार्थी तुमच्या चॅनलच्या बूमच्या समोर यायला लाजत होती. हा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याचा म्हणजे सगळ्यांचाच एक लाजरा बुजरा स्वभाव असतो. डोक्यात त्यांचा खूप चांगलं नॉलेज असतं, पण ती व्यक्त करण्यासाठी त्यांची करेज नसतं, डेअरिंग नसते. त्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठीच आज जो कार्यक्रम घेतलेला आहे की विद्यार्थ्यांमध्ये करेज यायला पाहिजे, चॅनलला कसं सामोरं जायचं, इंटरव्ह्यू कसा द्यायचा, मग ते इंटरव्ह्यू देत असताना त्याचं व्यक्तिमत्व कसं असायला पाहिजे, काय सगळ्या गोष्टीचं ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना शिकता यायला पाहिजेत, त्यांना त्या माहीत व्हायला पाहिजेत. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला आणि तो खूप चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना ते त्यांच्या घरी उतरला आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस कॅम्पस इंटरव्ह्यू घेऊ त्यावेळेस आमच्या विद्यार्थ्यांना ते इंटरव्ह्यूला सामोरं जातील आणि त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील.
आणि निश्चितच महात्मा फुले महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना सूरज मांदळे सरांनी केलेलं मार्गदर्शन योगाचं ठरणार आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं मित्रांनो तर तुम्ही स्टडी करा, त्यांनी तुम्हाला एक मोलाचा सल्ला दिलेला आहे की तुम्ही सुरुवात करा, सर्व काही व्यवस्थित होईल. ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता कॅमेरामॅन कृष्णा गिरी यांच्यासह शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.